व्हिडिओ काढ ना, फोटो काढ.
तुला हे नाही म्हणून परमिशन
त्याच्यात कसं असतं माहिती आहे का?
काय असते?
इकडं ऐक तर, त्याच्यामध्ये आम्हाला प्रोसेस असतात, एस पी ऑफिसकडून ऑर्डर असतात, जिल्हाधिकाऱ्याच्या ऑर्डर असतात, त्यानंतर आमच्या प्रभारी इन्चार्जला विचारावं लागतं की बाबा याच्यामध्ये साहेब आपल्याकडे असे असे अर्ज आलेले आहेत. आलं लक्षात? ते प्रशासकीय काम. बरं, एकच काम आहे का आमच्या मागं? तू तू सांग आमच्याकडे तुझ्या तुला अरे हो बाबा, तुला म्हणत नाही मी तसं, पण आमच्या मागं एकच काम आहे का?
मग आमच्या मागे बी एकच काम आहे का?
तुलाही माहिती आहे आमच्या मागे किती कामं असतात, आहे ना?
पण तुमचं जनतेला कळवायचं काम आहे.
फक्त अरे हो बाबा, कळविलं असेल ना तुला, कळलं ते शिंदेने कळवलं कळवलं ना?
का कळलं? तेवीस ला कळलं मला, तेवीस ला तेवीस ला मग आज आज चोवीस उगवली ना, मला दुपारी दोन ला कळालं तुला परमिशन नाही म्हणून.
नाही नाही काल काल कळालं ना तुला, काल कळालं ना, सांगितलं ना, दोन दिवसात का होईना तुला तुझ्यापर्यंत माहिती कळाली.
हा हो हो बरोबर. दोन कवा सगळं म्या गळ्या नळल्यापर्यंत आलं का? असं कुठं असतं का सर?
काय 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 आलं नरड्यापर्यंत सांग सांग ना.
काय आलं म्हणजे मी सगळ्या लोकांना सांगितलेलं, सगळं जनतेला सांगितलं म्या,
जे तेव्हा आले मग आता हे होईल.
हा,
आणि तुम्ही माझी परमिशन कॅन्सल केली आहे टायमाला.
मी आता रस्ता रोको कॅन्सल झाल्यामुळं
ते कोण आहे तुमच्यापर्यंत त्याला लेटर दिलं नाही का, त्याला सस्पेंड करा.
आपल्या इकडं इकडं बघ, आपल्या इकडे आहे ना जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितलं की आपल्याला आंदोलन करता येत नाही.
ती जिल्ह्यासाठी ते तिकडं, इकडं नाही.
हा, आपल्या इकडं
अहो महाराष्ट्रभर आहे हो, आम्ही महाराष्ट्राच्या बाहेर नाहीत आणि आम्ही बी शेतकरी येत, आम्ही अपंग आहे.
आपल्या बरं आदेश कोण देईल? कलेक्टर देईल का आपण देतो?
आम्ही पण कलेक्टरचे बाप आम्ही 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 राज्य त्या लोकशाहीमध्ये.
हो बाबा, कलेक्टरचे बाप आहेत सगळे, बरोबर आहे, कलेक्टरचे बाप आहे, सगळे आहेत, बरोबर आहे, पण कलेक्टरचे आदेश आहेत तसे.
हा मग तुम्ही कलेक्टरना आम्हाला नाही सांगायचं, आम्ही गुन्ह्यामध्ये असले की आम्हाला अटक करायचं. हा
हा, तुला मी एवढं बी सांगायलो की बाबा तुझी जी मागणी आहे ती मी डायरेक्ट तहसीलदार सोबत तुझी, हा
मला फक्त तुम्ही मला एक सांगा, तुम्ही मला त्या दिवशी काऊन कळले नाही तुला परवानगी नव्हती म्हणून?
कुठं अरे तेवीस ला काल कळवलं नाही तुला?
इथं रस्ता रोखला काल करून काय फायदा झाला हो? म्हणजे एखाद्याचा मर्डर झाल्याच्या बाद म्हणायचं अरे आम्हाला संशय आलता बरं का ते खुनी आहे म्हणून, ते मर्डर करणाऱ्याचा, तसं काय उपयोग आहे?
बरं, ते निवेदन मर्डर संदर्भाने दिलं होतं का तू?
नाही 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 सांगाल तुम्हाला
नाही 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 थांब थांब, मर्डर संदर्भाने दिलं होतं का निवेदन?
नाही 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 हे उदाहरण नाही का?
मर्डर संदर्भाने होतं का?
नाही नाही हे सांगाल तुम्हाला मी तुम्हाला.
हा, मग मर्डर कसं काय होईल? तू तू ह्याच्या रास्ता रोकोच्या संदर्भाने दिलं का नाही? तुला आमच्या प्रशासनाकडून कळवण्यात आलं, आमच्याला आम्हाला काही प्रोसेस असती. तुला वाटतंय लगेच आपण निवेदन दिलं की लगेच परमिशन पाहिजे, तसं नसतं.
बरं सर, उघड सर एक हो आता बघा सर, मी तुम्हाला काल सकाळी फोन लावला, तुम्ही काय म्हणले गोविंद ते पुढे आहे.
आम्हाला विचारला का ना वरच्यांना? मग
अरे पण ते विचारून सांगतो म्हणलं ना मला. बियायला आधी काय मला अबे बियायला विचार लागेल ना मला बी.
बरं आता काय करायचं,
प्रभारी अधिकाऱ्यांना विचारला का?
आता तू
आता काय करायचं?
आता तहसीलदार साहेबांना मी तुला भेटायला लावतो, तुझी वाटल्यास बैठक स्पेशल मी घडवून आणतो, बस का?
काय कर, तहसीलला चला, तहसीलला डायरेक्ट देऊन टाक.
तू तुझं निवेदन दे, मी पण
मला गेले गेले
हो
बघतो.
टाइम पाहिजे, आम्ही रिकामा नाही, बाकी काय
काय काय
गेले का?
गेले गेले म्हणजे मला शेतकरी सगळे शेतकरी लोक आहेत, त्याला जायचंय.
चला चला सगळे चला, डायरेक्ट देऊ, चला तहसीलला चला.
तहसीलदार साहेब येईपर्यंत थांबशील का?
हो नाही आता येतात ना, आता आता साडे दहाला येतात ना साहेब.
माझ्या घरचं नाही तहसीलदार, नाही तर मी आता उभा केला असता तुझ्याकडून, मी जसा आलोय तसा घरून उठून.
यार
तहसीलदार साहेब आले की तुला अगोदर घडतो.
साडे दहाला तुला आधी आधी मिटिंग तुझी, नंतर बाकीची.
आता एवढं करायला आम्ही, आमच्या जे हातात आहे ते बाबा.
सर मला तुमचा स्वभाव माहिती आहे, मी तुम्हाला दोन तीन वर्ष ओळखतो, तुम्ही इतके चांगले दोघं बी, मला तुमचं काही नाराज नाही.
हा हा हा
तुमचं जे प्रशासन आहे ना, तुम्ही जे माझ्या संग गैरव्यवहार केला का माझ्या संदर्भावर, ते मला
काय करा बाबा.
बरं
पटलं नाही.
अरे तुला अगोदर बी तेच सांगितलं बाबा, दोन दिवस त्यालाच तुला प्रोसेस करायला.
बाबा, आम्ही तू ऐकून दिलगिरी मागतो का? तू ऐकून
तीन दिवस कसे जातात हो सर?
तू ऐकून दिलगिरी व्यक्त करतो मी बाबा तू
तहसीलदाराला काऊन नाही
ए बाट्या देणार अशा हातात धरू दे ना इथं, दे ना एका दे हातात.
ते ते बाट्या का मी का मारायला नाही आणल्या, द्यायला दिल्या त्या. नाही नाही नाही
अहो, महाराज, तुम्हाला तुम्हाला कळ ना ते.
अहो, नाही.
नाही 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 द्या द्या.
ऐक. अहो, जागेवर.
नाही नाही
अरे तहसीलला याला जाऊ ना, तहसीलला
ए दादा, ए दादा, थांब. ए खाली करा, खाली करा.
तुम्ही फक्त आमचा भोगा.
उगा उगा कायदा हे का आपलं
तहसीलला जाऊ.
बरं थांबा एक.
बघा, मी माझं गाव समजूनच करायला इथं.
हा राईट, मला या हेच पाहिजे होतं.
आलं लक्षात? पोरं आपले शिकणार आहे, उगा गुन्हे दाखल करून काय करता?
हा, शिकणारे पोरे हे करू नका.
बरं, यातून काय साध्य आहे मला सांगा.
तहसील इकडे घ्या, तहसीलला जाऊ. ऐक गोविंद, गोविंद मग ऐका ते, तहसीलला जाऊ.
आपली मागणी सध्या ए पोरांनो खाली करा, खाली करा.
तुला तुला मी अधिकन आपण पहिल्यांदा भेटू तहसीलदारला.
आपण शिकणार आहे तर तू माझं ऐका.
आणि काय पैसे काय?
आतापर्यंत मागच्या मॅटर मध्ये असंच केलं पोरांना, कोणा कोणत्याच पोरावर आज जीव आपण बघू येऊ दिली.
हा, उगा लहान लहान पोरं येतात, उगा विनाकारण हे करू नका तुम्ही, ऐकत जा आपलं.
मागे एक लय मोठं मॅटर झालं, तेवढं तर करा.
मी मराठी मग तुमचा स्वभाव भारी आहे सगळे.
ऐकून घ्या महाराज, महाराज, महाराज,
महाराज तुम्ही गप्प बसा.
थांबा थांबा थांबा, आता मग ऐका.
नाही नाही, हा शिळ्याकडे होतो आला ना का?
मग आता लक्ष तुम्ही गेले, मी काय म्हणलो
तू काय कर, चल आपल्या संग त्या पोरा तहसीलदार डायरेक्ट घेऊन येऊ चल.
गेले आता काय मॅनेज.
चल आपल्या गाडी चालतो का?
नाही, मी अध्यक्षाच्या गाडी देणार.
या अध्यक्ष गाडी घ्या.
बरं बरं, निवेदन कोण
घ्या, चल चल.
पण मला भोगावला तुम्ही काहून म्हणले मला त्या भोगावला काहून?
अरे बापा चल बापा.
नाही नाही नाही, तुम्हाला कोण जबाब तुम्ही
अरे बाबा,
अरे दाबा,
नाही मग सांगा.
तुझ्यासाठी मी आलो की इथं
एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
अरे मी आलो. तू मला
गाडी घेऊन आलो मी
हो सर, मग ऐका, मग मी बी
इकडे बघ, तुला तुला म्हणल्यावर आणलं की नाही माणसं? मग आता बोल नको.
आणलं का?
मग ऐका, मग आता मग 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 आपलं ऐका ना, तुम्ही भेऊ नका कोणाला.
तू आता मग बोलला ना.
मी ये
अरे मी
आता काय काम नाही साहेब, घेऊ नका. ऐका, ऐका ना बरं, आम्ही जनता आहे.
अरे
हा, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
तुम्ही आमचे सेवक आहे तेव्हा आम्ही राजे येते या लोकशाहीचे.
ऐक बाबा, मी बोलतो. हा. हो बाबा, हो, आम्ही सेवक आहेत.
ऐका, मला हे म्हणले त्या भोगावलाच आंदोलन काउन्सिलर रस्ता रोको आंदोलन युगन साहेब.
हा, बोल. हा, कोण म्हणलं? हो, मग काय म्हणले तसं काय जरा
बरं चुकलं मग, चला.
नाही नाही, थांबा थांबा, तुम्ही असं कोणाच्या तरी दबाव खाली येऊनच म्हणले, कोणाच्या तरी आले.
कोणाच्या?
मग तुम्ही काय म्हणा मला केरळला बी केरला केला लागतं तुला, दुंगाला केला लागतं.
बरं बरं चल बाबा, चल आता.
मी मी भोगावलं नाही करणं तुका कुठं कोणी सांगा. नाही नाही, मग आम्हाला असं काय विचारलं मी ना काय विचारलं मला?
भोगाला तू दुसऱ्या बरं चल आता. बरं परमिशन घेऊन घेऊ दुसऱ्या बरं चल.
पुढच्या वेळेस विचारायचं.
बरं विचारून घेऊ चल.
हा मी अध्यक्ष गाडी घेतो.
अध्यक्ष तुमच्या गाडी घेता का? बस चल, चला गाडी घ्या महाराज, बस चल.
चला महाराज, बसा. मी येतो गाडीत. गाडी काय चला, गाडी.
चला आपल्या गाडी चला. ए, चला बाकीचे पोरं चला. चला चला द्या तुम्ही.
चला झाल्या.
तहसीलदार.